सोशल मीडियावर धमकी देणाऱ्या गुंडाची दहशत कोल्हापूर पोलिसांनी काढली मोडीत. आधी दहशत माजवणारा व्हिडिओ तर काही तासात माफीनामा. कोल्हापुरात गुंडाची रीलद्वारे दहशत माजवण्याचा प्रयत्न कोल्हापूर पोलिसांनी हाणून पाडलेला आहे. इचलकरंजीतील ओंकार जगदाळे या तरुणाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकून चुकून जर आडवं येशील तर चौकात नाचवीन असा इशारा देत व्हिडिओ व्हायरल केला होता. याची गंभीर दखल कोल्हापूर पोलिसांच्या क्राईम ब्रँचने घेतली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या ओंकार जगदाळेच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत आणि विशेष म्हणजे 24 तासात त्याला ताब्यात घेऊन चांगली समज देत माफीचा व्हिडिओ व्हायरल केला गेला आहे.
माझं नाव ओंकार कमलाकर जगदाळे, राहणार इचलकरंजी. मी एक चुकीची रील बनवली होती, त्याच्यामुळे मला कोल्हापूर LCBने बोलवले होते. त्या रीलबाबत मला चांगली समज दिलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की कोणीही अशा प्रकारे चुकीची रील बनवू नये, तसंच समाजात दहशत निर्माण करणारे व्हिडिओ बनवून प्रसारित करू नये, नाहीतर कोल्हापूर LCB तुम्हाला मी समज देऊ शकते. ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.